नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. आज आपण पाहणार आहोत पुणे जिल्ह्यातील मावळ येथे घडलेलं तिहेरी हत्याकांड, अनैतिक संबंधातून घडलेलं तिहेरी हत्याकांड. जवळच असणाऱ्या तळेगाव MIDC police स्टेशनमध्ये एक इसम कंप्लेंट घेऊन जातो, ज्याचं नाव गुलाम कादर गवंडी. त्याने तक्रार दिली की माझी 25 वर्षीय मुलगी समीरन निसार नेवरकर व तिची दोन मुलं ईशान इजान 2 आणि 5 वर्षाची 6 जुलैपासून गायब आहेत. ज्यावेळी या तक्रारीचा शोध पोलिसांनी सुरू केला मोबाईल यंत्रणेद्वारे, त्यावेळी तिच्या संपर्कात असणारे त्याच मावळमधील वराळे गावातील समता कॉलनीमध्ये राहणारा इसम, ज्याचं वय वर्ष 37, गजेंद्र दगडखैर, या दोघांचे अनैतिक संबंध होते. व त्याचवेळी हा गजेंद्र त्याचा मित्र अहमदनगर येथील सावेडीमध्ये असणारा डॉन बॉस्को कॉलनीतील रविकांत गायकवाड हाही त्याच्या संपर्कात होता. ज्यावेळी पोलिसांनी यांना संशयित म्हणून अटक केली त्यावेळी यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र ज्यावेळी पोलिसांनी त्यांचा खाक्या दाखवला त्यावेळी जे सत्य बाहेर आलं ते काळीज पिळून टाकणारं सत्य होतं. गजेंद्र आणि समीरन या दोघांमध्ये असणारे अनैतिक संबंध यातून समीरन ही गरोदर राहिली होती व तिचा गर्भपात करण्यासाठी गजेंद्र पुणे, पिंपरी चिंचवड बऱ्याच ठिकाणी जाऊन फिरला, परंतु तो काही त्या यंत्रणेपर्यंत पोहोचू शकला नाही. त्याने यासाठी त्याच्या मित्राची मदत घेतली, जो नगरमध्ये सावेडीमध्ये राहत होता, रविकांत गायकवाड. तो ज्यावेळी पुण्याला आला, या दोघांच्या संपर्कामध्ये एक महिला आली जिचं नाव बुधवंत. ती एजंट होती. त्यांच्या पैशाची देवाणघेवाण झाली व त्यांचं ठरलं की कळंबोली येथील अमर हॉस्पिटलमध्ये याचा गर्भपात करायचा. त्यावेळी हे समीरनला व तिची दोन मुलं ईशान आणि इजान यांना घेऊन कळंबोलीला गेले व त्या ठिकाणी गर्भपाताची प्रक्रिया सुरू झाली. परंतु तो गर्भपाताची प्रक्रिया सुरू असताना तिला असंख्य वेदना होत होत्या व त्या 2 दिवसामध्ये त्या असंख्य वेदनेमध्ये तिचा मृत्यू झाला व त्या अर्भकाचाही मृत्यू झाला. आता हे दोघे गेले होते तिचा गर्भपात करायला, परंतु ज्यावेळी तिचा या ठिकाणी मृत्यू झाला त्यावेळी त्यांनी त्याच ठिकाणी प्लॅन आखला की आपण याला इंद्रायणीमध्ये तिचा प्रेत सोडून देऊ. दरम्यानच्या 6 जुलै ते 10 जुलैमध्ये इंद्रायणीलाही पूर आलेला होता. त्यावेळी या लोकांनी 9 जुलैला गाडीने या ठिकाणी ते इंद्रायणी काठी आले व तो मृतदेह यांनी समीरनचा मृतदेह नदीमध्ये फेकला. त्यावेळी तिची दोन्ही मुलं इजान आणि ईशान हे जोरजोरात रडू लागली आपल्या आईला नदीमध्ये टाकल्यामुळं.
परंतु ह्या दोन नराधमाने त्यांचा विचार न करता त्या दोघांनाही जिवंतपणे त्या नदीमध्ये फेकून दिलं. या घटनेमध्ये हे दोन आणि ते दोन असे 4 खून झाले. व दुसऱ्या दिवशी असं काही घडलंच नाही असे वागत होते. परंतु ज्यावेळेस आलेल्या तक्रारीनुसार पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवत सुरू केला, त्यावेळी या दोघांनी ते सत्य बाहेर काढलं व ती महिला या तिघांना पोलिसांनी अटक केली व पुढील प्रोसिजर आता या ठिकाणी चालू आहे. जे काही अपडेट येईल ते तर मी आपणापर्यंत पोहोचवेलच. पण मित्रांनो, अशा गोष्टीमध्ये आपण नेहमी सावधान आणि सतर्क राहिलं पाहिजे. आपल्या आसपास घडणाऱ्या घटना यापासून आपण सीख घेतली पाहिजे की आपण समाजामध्ये कशा पद्धतीने वागलं पाहिजे किंवा कुणाशी कशा पद्धतीने आपण व्यवहार केला पाहिजे. यातूनच आपल्या जीवाचा धोका टळू शकतो. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.